सध्या आपण वाळवा तालुक्यातील मरळनाथपूर या गावामध्ये आहोत. आपल्यासोबत महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री आमदार सदाभाऊ खोत आहेत. आज मरळनाथपूरमध्ये त्यांच्या सूचना मोहिनीताई यांचा स्वागत होणार आहे गावामध्ये. सदाभाऊ खोत आता त्यांच्या जुन्या सहकाऱ्यांसोबत गप्पा गोष्टींमध्ये रमलेले आहेत. चना फुटण्यावरती आता ताव मारत आहेत. नेमकी गेलेली निवडणूक कशी झाली, नेमकी त्यामध्ये काय कशा पद्धतीने परिस्थिती होती, हे सगळं आपण भाऊंच्याकडून जाणून घ्या. भाऊ नमस्ते.
नमस्ते.
भाऊ, निवडणूक झाली, आपल्या आता सुनबाई निवडून आलेली आहेत, पण एकंदरीत निवडणूक आपण कशी बघताय?
नाही, या निवडणुकीमध्ये मी सगळ्या मतदारसंघामध्ये वाळवा तालुक्यातल्या फिरलो. अगदी रेठरे हरणाक्ष मतदारसंघामध्ये गाव टू गाव गेलो, वाटेगाव मतदारसंघामध्ये सगळी गावं केली, बोरगाव गटात केली आणि सगळ्या झेडपीमध्ये मी सभा घेतल्या. बागणी हा सागरचा कर्मभूमी असलेला मतदारसंघ होता आणि मला काय त्याच्या काय भावना आहेत हा तोच त्याच्या शब्दात सांगू शकेल, पण त्यानं बागणी मतदारसंघावर प्रत्येक गावावर खरंच त्यानं मनापासून प्रेम केला. कारण मी वाटेगाव मतदारसंघ लढवावा अशी माझी इच्छा होती, परंतु तो सातत्यानं मला बोलत राहायचा की भाऊ, वाटेगावला आपण आपला सहकार्याला संधी देऊया, पण मला बागणी मतदारसंघातच उभा राहायचं आहे, कारण तिथली लोक फार माझ्यावर जीव वाळून टाकतात, प्रचंड माझ्यावरती त्या लोकांचा मायाळूपणा आहे. आणि मग मी म्हटलं ठीक आहे, शेवटच्या क्षणाला मी मान्यता दिली बागणी लढवायला. बागणीमध्ये तिथल्या जनतेचा, विशेषतः कष्टकरी जनतेतून जे जे शेताभातात असतील, रोजगारी असतील, जे बारा बुलतेदार असतील, यांनी प्रस्थापिताची व्यवस्था झुगारून दिली आणि मोठ्या ताकदीनं खऱ्या अर्थानं खिंड लढवली. त्या मतदारसंघामध्ये असं काही नव्हतं की नात्या गोत्यातले फार मोठी संख्या आमची होती. ती काय नाती गोती आमची होती, ती बी सामान्य कुटुंबातली होती, पण सामान्य जनतेने मिळवलेला हा जनतेचा विजय आहे. हे सगळ्यात बागणी मतदारसंघाचं वैशिष्ट्य आहे.
भाऊ, मतदारसंघ निवडला बागणी, वाटेगावमधून इकडे गेला, पण चर्चा सुरू झाली की इकडून पळ काढला, तिकडे गेला. आता आपण सांगितलं की कार्यकर्त्याला संधी देण्यासाठी आपण तो मतदारसंघ वाटेगाव सोडला, पण चिन्हावरनं सुद्धा कुठेतरी ट्रोल झाला.
कसं असतंय तुम्हाला मी सांगतो, पूर्वीच्या काळामध्ये तलवारीच्या लढाई व्हायच्या आणि राज्य मिळवली जायची. नंतर तलवारीची जागा बंदुकीने घेतली, बंदुकीची जागा हळूहळू लोकशाहीने घेतली आणि लोकमतातून राजा जन्माला यायला लागला मतपेटीतून. सगळा पूर्वीच्या काळातला जर इतिहास बघितला तुम्ही तर हे एक कुरुक्षेत्र आहे. इथं अफवाही मोठ्या प्रमाणात सोडल्या जातात. महाभारतामध्ये अगदी भीष्माचार्य प्रचंड लढाऊ होते, ते हरत नव्हते. अफवा सोडली गेली रणमैदानामध्ये, त्यांचा धनुष्यबाण गळून पडला. ते खरं होतं का? नव्हतं. द्रोणाचार्याच्या बाबतीमध्ये घडलं. अश्वत्थामा मेला. अश्वत्थामा हा त्यांच्या मुलाचं नाव होतं, पण अश्वत्थामा नावाचा हत्ती मेलेला होता, पण द्रोणाचार्य हरत नव्हते. तसं निवडणुकीमध्ये हे एक युद्ध आहे. विरोधकाने अफवा सोडल्या. एक आहे की तुम्हाला मी सांगतो, अरे मी माढा जाऊन लढवला, 200-250 किलोमीटरवरती 5 लाख मतं मिळाले. आता जे अफवा सोडत आहेत, जे बोलत आहेत काय, त्याने निदान तालुक्याचा बांध तरी वलांडला का मतदारसंघाचा, हे महत्वाचं आहे. गेल्या वेळी सागर तिथं लढला, आम्ही कमी मतानं हरलो. याचा अर्थ सदाभाऊ जर 250 किलोमीटरवर जाऊन लढतो, अरे हे तर पळ काढला बिडला काय आहे तेव्हा ती.
भाऊ, टीका सुद्धा बऱ्याचशाच वैयक्तिक झाल्या, बेट्या शब्द सुद्धा फेमस झाला.
असं आहे, सत्ता अनेक वर्ष दोन्ही मंडळींना पाणी भरत असली आणि पाया खायचे वाळू घसरायला लागले की सत्ताधीश नंगा नाच करायला लागतात. मर्दवाडीमध्ये गुंड आले, गाव सगळं निम्म गाव रस्त्यावरती आलं. बागणीमध्ये माझं कुटुंब जिथं राहत होतं त्या घरावरती गुंड काट्या लाट्या घेऊन आले. मी गेलो त्या ठिकाणी, दोन्ही ठिकाणी गेलो. ते गुंड मला मी जाईस्तवर गेले.
खरोखर ह्या निवडणुकीमध्ये ते गुण जर थांबले असते तर सदाभाऊ नावाची काय चीज आहे हे ज्यानं गुंड पाठवलं त्याला कळालं असतं. काय असं काही नाही की आम्ही फुकणीनं जाळ घालीत बसलूया, आमच्याकडे बी सगळं आहे.
हो, आता वरची समीकरणं कशी राहणार? आता सत्ता स्थापनेसाठी भाजप कसा प्रयत्न करणार किंवा काय आकडेवारी आहे?
काय आहे की ह्या निवडणुकीमध्ये जनतेनं उमेदवार बघून कौल दिलेला आहे. त्या उमेदवाराचं काम बऱ्यापैकी असंही झालेलं आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवाभाऊ एकनाथ शिंदेजी, उपमुख्यमंत्री आदरणीय सुमित्राताई वहिनी हे मुंबईमध्ये बसतील आणि त्याचा निर्णय घेतील, कारण शेवटी हा चेंडू आता राजधानीच्या दरबारामध्ये आहे.
आता वाळवा तालुका हा जिल्हाध्यक्षांचा तालुका मानला जातो. इथं कुठेतरी भाजपची पिछाट झाली का वाळवा तालुक्यामध्ये पंचायत समिती जिल्हा परिषदसाठी?
पिछाट अशी म्हणता येणार नाही, पण एक गोष्ट खरी आहे की आम्हाला आत्मचिंतन निश्चितपणानं करणं गरजेचं आहे. सगळ्या विरोधकांना आत्मचिंतन करायला लावणारा निकाल आहे. पण सहकाराची पकड ही समोरच्या आमच्या विरोधकाची मोठी आहे. सहकाराचं जाळं मोठं आहे, शिक्षण संस्था आहेत, बँका आहेत, कारखाना आहेत, प्रत्येक गावात 5-25 5-25 मुलं नोकरीला आहेत, रोजगारच्या संध्या उपलब्ध करून दिल्या आहेत, पाणी पुरवठा संस्था आहेत, सोसायटी आहेत आणि यामध्ये माणूस संपूर्ण ग्रामीण भाग हा वरपटलेला आहे. औद्योगिकरणाच्या बाबतीमध्ये आम्ही सगळी मंडळी पिछाडीवर आहोत. रोजगार निर्मितीमध्ये निश्चितपणानं आमच्या ताकद फार कमी पडत आहे. एक आहे की सरकार केंद्रात आणि राज्यात आमचं आहे, पण काही धोरणात्मक बदल सरकारनं करणं गरजेचं आहे. निश्चितपणानं मुख्यमंत्र्यांची माझी या आठवड्यामध्ये भेट आहे, त्यावेळी काही गोष्टी मी कानावर घालणार आहे. मुळामध्ये 2 साखर कारखान्यामधलं जे 25 किलोमीटरचं अंतर आहे ते पहिल्यांदा काढून टाका. खांडसरी उद्योगाला तुम्ही परवाना देत असताना त्याच्यामध्ये जो पॅनेल लावायचा नाही, पांढरी साखर निर्मिती करायची नाही, ही जी बंदी आहे ती बंदी काढून टाका. आणि अशा काही गोष्टी सरकारच्या पातळीवरती केला तर बऱ्यापैकी शेतकरी निश्चितपणानं मुक्त होईल. आणि हा काही नुसता वाळवा तालुक्याचा प्रश्न नाही, हा अखंड पश्चिम महाराष्ट्राचा प्रश्न आहे, महाराष्ट्राचा प्रश्न आहे. साखर कारखानदारीच्या तावडीतून जर शेतकऱ्याला मुक्त करायचा असेल तर निश्चितपणानं असे काही धोरणात्मक निर्णय घ्यावे लागतील आणि एवढे जरी निर्णय घेतले धोरणात्मक, मी आज तुम्हाला सांगतो, पश्चिम महाराष्ट्रामध्ये कारखान्याच्या धुराड्यातनं एकही आमदार जन्माला येणार नाही.
भाऊ, अगदी शेवटचा प्रश्न, वाटेगावचा पराभव कसा बघताय?
तुम्हाला खरं सांगू का, मी काम करणारा कार्यकर्ता आहे. लोकशाहीमधली ही एक मोठी प्रक्रिया आहे, ती आपण मान्य करावी लागेल. जे जनतेनं आमच्या पदरात टाकलं ते लाख मोलाचं टाकलेलं आहे. एवढी मोठी समोर प्रस्थापित व्यवस्था, त्या व्यवस्थेला झुगारून गावामध्ये आम्हाला काही गावात 40%, काही गावात 45%, 47%, 50%पेक्षा जास्त, 55% अशी मतं दिली ना लोकांनी. म्हणजे ही लोक स्वाभिमानी आहेत ना, त्यांनी या व्यवस्थेला धनदांडग्यांच्या ठोकरलं ना. आणि म्हणून मला वाटतं की परत दुप्पट वेगानं अमोल पाटील असतील, त्यांचे भाऊ सुहासजी असेल किंवा ज्योतिताई पाटील असतील, खरंच त्या माऊलीनं फार चांगलं या निवडणुकीमध्ये आपलं कर्तृत्व गाजवलेलं आहे. निश्चितपणानं तिला यश मिळेल. तिनं थांबता कामा नये, तिने थांबता कामा नये. सदाभाऊची ताकद निश्चितपणानं पूर्णपणे त्यांच्या पाठीशी असेल.
शेवटचा प्रश्न, तुमच्या मतदारांना आता काय सांगाल? आता जे बागणीचे जे मतदार आहेत त्यांना काय सांगाल?
असं आहे की आपण निवडून आलो की ऋणातून तर आपण मुक्त होऊ शकत नाही कधीच. तो विजय बागणी मतदारसंघातील जनतेचा आहे. जनतेच्या अपेक्षा मोठ्या आहेत आमच्याकडून. निश्चितपणानं त्या पूर्ण करण्याचा आम्ही प्रयत्न करू. जे काही जाहीरनाम्यामध्ये आम्ही वचन दिलंय ते एक एक वचन निश्चितपणानं पूर्ण करण्याच्या दृष्टीनं पावलं टाकली जातील.
तर हे होते सदाभाऊ खोत. यांनी त्यांच्या शब्दात सांगितलेलं आहे की कशा पद्धतीने निवडणूक पार पडली व कशा पद्धतीने इथून पुढची त्यांनी जे आव्हानं दिलेले आहे ते आव्हान कशा पद्धतीनं पेलली जाणार हे त्यांनी त्यांच्या शब्दात सांगितलेलं आहे. Sangli Tak साठी शीतलकुमार शेटे, मरळनाथपूर.
सदाभाऊ, सदाभाऊ.